लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाड येथे जाणता राजा मंडळाचा केदारेश्वर गुहा मंदिराचा देखावा, रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. अर्जुनवाड येथील जाणता राजा कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ माळभाग यांच्यातर्फे यंदाच्या गणेश उत्सवात केदारेश्वर गुहा मंदिराचा भव्य व प्रेरणादायी देखावा उभारण्यात आला आहे. धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व असलेल्या या देखाव्याने पंचक्रोशीतील नागरिकांचे लक्ष वेधून घेतलं आहे.
या देखाव्यात केदारेश्वराचे मंदिर, तारामती शिखराच्या पायथ्याशी कोरलेल्या लेण्या, मंदिरासमोरील नंदी तसेच दहाव्या अकराव्या शतकातील झांज राजाने बांधलेल्या बारा मंदिरांपैकी एक मंदिराचं दर्शन घडवण्यात आलं. मंदिरावर असलेलं कोरीवकाम, उत्तरेकडील पाण्याच्या प्रवाहाने तयार झालेली थळी आणि त्यात वसलेलं केदारेश्वराची लेणी हा देखावा अधिक वास्तव्य भासतो. लेणीत असलेली भली मोठी शिवपिंड, तिच्या बाजूला साठलेलं पाणी तसेच शिवलिंगाच्या वर असलेला खडक हे दर्शन मंत्रमुग्ध करणारं आहे. गुहेस आधार देणारे चार खांब सत्य, त्रेता, द्वापार आणि कलियुगाचं प्रतीक मानले जातात. प्रत्येक युग संपल्यानंतर एक खांब स्वतः तुटतो अशी आख्यायिका देखाव्यात प्रभावीपणे सादर करण्यात आली आहे. या देखाव्यामुळे अर्जुनवाडसह पंचक्रोशीतून भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे. धार्मिकतेबरोबरच सामाजिक बांधिलकी जपत जाणता राजा मंडळातर्फे आदर्श ब्लड बँक चिकोडी यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून तब्बल सत्तावन्न नागरिकांनी रक्तदान करून सामाजिक जाणीवेचं दर्शन घडवलं. रक्तदात्यांना गार पाण्याचा जार भेटवस्तू स्वरूपात देण्यात आला. यावेळी ब्लड बँकेचे डॉक्टर राजू टिक्के, सतीश अथणे, विश्वनाथ कंदगावे, आरोग्य सेविका तसेच मंडळाचे अध्यक्ष संभाजी पाटील, उपाध्यक्ष मयूर पाटील, खजिनदार अमित गायकवाड, सचिव सुशांत कानडे व इतर पदाधिकारी, सदस्य व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धार्मिक उत्सव आणि सामाजिक कार्य याची सांगड घालत केलेला हा उपक्रम खरोखरच प्रेरणादायी ठरला आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तेगन्ना, अर्जुनवाड.